मंडळी, आज आपण डाळ तांदूळ न भिजवता, पीठ न आंबवता झटपट कुरकुरीत मटारचे डोसे बनवणार आहोत. ह्यामध्ये आपल्याला दहीचा वापर करायचा नाहीये की बाहेरचं साहित्यसुद्धा नकोय. अगदी झटपट 15 मिनिटात तुम्ही ढीगभर डोसे सहज बनवू शकता. महत्त्वाचं म्हणजे 1 वाटी हिरवा मटारपासून बनवलेले हे डोसे चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. सर्वात आधी आपण 1 वाटी साधा जाड रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. याऐवजी तुम्ही बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. रवा आपल्याला दळून घ्यायचा आहे. जर तुम्ही बारीक रवा वापरणार असाल तर तो डायरेक्ट घेऊ शकता. बारीक रवा दळून घेण्याची गरज नाहीये. तर हा बघा, रवा मी छान असा दळून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी हिरवे मटार घ्यायचे आहेत. मटार आपण कच्चेच घेतलेले आहेत, फक्त ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. मटार घेतल्यानंतर ह्यामध्ये 2 तिखट हिरव्या मिरच्या घेतेय. 1 इंच आलं कापून घेतलं. थोडीशी कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत आणि मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं. आता ह्यामध्ये बरोबर 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मटार आणि रवा घेतला त्याच सेम वाटीने 1 वाटी पाणी घेतलं. आता हे छान असं बारीक वाटून याची प्युरी बनवून घेऊयात. तर ही बघा, मी छान याची एकदम बारीक प्युरी बनवून घेतली आहे. कुठेही जाडसर कण राहिला नाहीये. छान बारीक प्युरी तयार झाली आहे. ही आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. हे बॅटर आपण भांड्यात काढून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून आपण हे बॅटर 15 मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तर 15 मिनिटे मी रवा छान भिजवून घेतलाय. डोशाच्या बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी परफेक्ट आहे. जर तुमचं बॅटर घट्ट झालं असेल तर तुम्ही ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करू शकता. आता आपण ह्याचे झटपट डोसे बनवून घेतोय. त्यासाठी यामध्ये पाव चमचा खायचा सोडा ॲड करायचा आहे. याऐवजी तुम्ही इनोचा सुद्धा वापर करू शकता. सोड्यावरती थोडंसं पाणी ॲड करूयात, म्हणजे सोडा लगेच ॲक्टिव्ह होईल. संपूर्ण बॅटरमध्ये सोडा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, सोडा मी बॅटरमध्ये छान मिक्स केलाय. आपलं डोशाचं बॅटर तयार आहे. आपण याचे डोसे बनवून घेऊयात. पॅन चांगला गरम झालेला आहे. ह्यावर 1 चमचा तेल पसरवून घेऊयात. तेल पसरवल्यानंतर ह्यावरती थोडंसं पाणी शिंपडूयात आणि हे आपल्याला टिश्यूने किंवा सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पॅनचं तापमान कमी होतं आणि डोसा छान पसरला जातो. तसेच कुठचाही डोसा पॅनला चिकटत सुद्धा नाही. डोशाचं बॅटर आपण पसरवून घेऊयात.
तर इथे मी डोसा छान असा पसरवून घेतलाय. थोडा वेळ भाजल्यानंतर ह्यावर आपण चमच्याने थोडंसं तेल सोडूयात आणि हा डोसा एका साईडला थोडासा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. तर डोसा एका साईडने छान असा क्रिस्पी झालाय. आपण हा दुसऱ्या बाजूला परतून दुसरी बाजूसुद्धा मिनिटभर भाजून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दुसऱ्या बाजूला सुद्धा मिनिटभर भाजल्यानंतर आपण हा डोसा पॅनमधून काढून घेऊयात. अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. पळीभर मिश्रण पॅनमध्ये मधोमध घेऊन छान असा पातळ डोसा पसरवून घ्यायचा. हा डोसा अजिबात जाड पसरवायची गरज नाहीये, छान पातळ पसरला जातो. चमचाभर तेल ह्यावर सोडून दोन्ही साईडला खमंग खरपूस भाजून घ्यायचा. हे डोसे बनवायला तर खूपच सोपे आहेत. डाळ तांदूळ भिजवायची गरज नाहीये की पीठ आंबवायची सुद्धा गरज नाहीये. अगदी 10 ते 15 मिनिटात डोसे तयार होतात. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच डोसे तयार करून घेऊयात. हे हिरव्या मटारचे कुरकुरीत डोसे तुम्ही चटणी, दही किंवा नुसत्या चहासोबत सुद्धा असे सुद्धा खाऊ शकता. चवीला खूपच अप्रतिम लागतात. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.